खोपोली नगरपरिषदेच्या कामगारांना दिवाळी बोनस जाहीर, एकदिवसीय संप मागे. खोपोली नगरपरिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांना काही दिवसांपूर्वी मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्यामार्फत दिवाळी सणानिमित्त तीस हजार रुपये इतका बोनस मंजूर करण्यात आला होता. परंतु अद्याप बोनस जमा न झाल्याने कामगारांनी आज दिनांक ऑक्टोबर सतरा रोजी दिवाळी सणाच्या पहिल्या दिवशीच खोपोली नगरपालिकेसमोर एकदिवसीय संप पुकारला. याबाबतची तत्काळ दखल घेत मुख्याधिकारी यांनी आज सर्व कामगारांचा बोनस होईल असे आश्वासन दिल्यानंतर संप मागे घेण्यात आला. त्यामुळे नगरपरिषदेचे सर्व कामगार व कामगारांचे लाडके नेते किशोर पानसरे यांच्या प्रयत्नाला यश आला असल्याने कामगारांनी आनंद व्यक्त केला आहे. सदरील कामगारांच्या मागणीला आमदार महेंद्र थोरवे, माजी उपनगराध्यक्ष कुलदीप कभाई शेंडे, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल यांनी सुद्धा पाठिंबा दर्शविला असल्याचे कामगारांनी म्हटले. कामगारांना बोनस मंजूर करण्यात आला असल्याने भारतीय कामगार कर्मचारी संघटना कामगारांचे लाडके नेते किशोर पानसरे यांनी सर्वांचे आभार मानले.